गंगापूर रोड परिसरात शुक्रवारी सकाळी 7 वाजेच्या सुमारास बिबट्या शिरल्याने एकच घबराट पसरली होती. नागरिकांनी तत्काळ जवळच्या पोलीस ठाण्यात संपर्क साधून याबाबतची माहिती दिली. बिबट्याला जेरबंद करण्यासाठी नाशिक पश्चिम वन विभागाचे रेस्क्यू पथक घटनास्थळी दाखल झाले. बग्यांची गर्दी आणि आरडाओरड्यामुळे बिबट्या बिथरला आणि लोकांवर हल्ला करू लागला. त्याच्या हल्ल्यात एका वनरक्षकासह 2 पत्रकार आणि शिवसेनेचा नगरसेवक जखमी झाला आहे. जखमींवर सध्या उपचार सुरू आहेत. 2 तासांच्या थरारानंतर बिबट्याला जेरबंद करण्यास वनविभागाला यश आले. टोलेजंग बंगले, रो हाऊस, उच्चभ्रू लोकवस्तीचा परिसर असलेल्या सावरकर नगर, शंकरनगर, पामस्प्रिंग कॉलनी भागात शुक्रवारी सकाळी बिबट्याचा थरार नागरिकांनी अनुभवला. शंकरनगर भागात बिबट्या सर्वप्रथम दिसला. तेथील मोकळ्या भूखंडातील गवताच्या आडोशाला बिबट्या लपून बसला होता. बग्यांची गर्दी आणि त्यांच्या आरडाओरडामुळे बिबट्या बिथरला आणि मग त्यानं बंगल्याच्या दिशेने धाव घेतली. 10 ते 15 फुटांच्या भिंती बिबट्याने सहज भेदत बंगल्यांच्या आवारात धुमाकूळ घातला. बंगल्यांच्या आवारात दडून बसण्याचा प्रयत्न करत असताना बिबट्याने 4 जणांवर हल्ला केला. या हल्ल्यात प्रथम वनरक्षक उत्तम पाटील जखमी झाले. त्यानंतर नगरसेवक संतोष गायकवाड यांनी काठीने बिबट्याला रोखण्याचा प्रयत्न केला असता चवताळलेल्या बिबट्याने त्यांच्या चेहऱ्यावर पंजा मारून मारवा बंगल्यात झेप घेतली. या बंगल्यात लपण्याची जागा शोधत असताना बिबट्याने चित्रीकरण करणाऱ्या वृत्तवाहिनीचा छायाचित्रकार तबरेज शेखवर हल्ला करून जखमी केले. त्यानंतर पत्रकार कपिल भास्कर याच्यावरही बिबट्याने हल्ला केला. यावेळी शिवसेना गटनेता विलास शिंदे व नगरसेवक संतोष गायकवाड यांनी घटनेची माहिती दिली.
स्थानिक नागरिकांचा सावरकर नगर परिसरामधून फोन आला की या ठिकाणी बिबट्या घुसलेला आहे बिल्डिंगमध्ये आणि तात्काळ आम्ही सगळे त्या ठिकाणी पोहोचलो. आमचे सहकारी नगरसेवक संतोष गायकवाड, आम्ही आणि परिस्थिती बघितली, बिबट्या खरोखर त्या ठिकाणी होता. मग आम्ही तात्काळ पोलीस प्रशासनाला आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं. परंतु हे होत असताना बघ्यांची प्रचंड गर्दी झाली. बिबट्या अतिशय मोठा होता आणि त्यामध्ये शेकडो नागरिक त्या ठिकाणी बघण्यासाठी जमा झाले होते, गर्दी झाली होती आणि त्यामुळे कदाचित काय बिबट्या बिथरला असेल आणि असं करता करता बिबट्याने तब्बल 3 तास त्या ठिकाणी दमछाक झाली आणि त्यानंतर बिबट्याला पकडण्यात आलं. परंतु हे सगळं करत असताना त्यामध्ये अनेक रहिवासी क्षेत्र असल्याने, सगळे रहिवासी असल्याकारणाने बिल्डिंग असेल, बंगले असतील, त्या बंगल्यांमध्ये बिल्डिंगमध्ये तो लपत होता. आणि असं असताना त्या ठिकाणी आमचे नगरसेवक संतोषजी गायकवाड आणि पत्रकार आमचे मित्र त्यांच्यावर सुद्धा त्या ठिकाणी 3 लोकांवरती हल्ला करण्यात आलेला आहे. अखेर 3 तासानंतर त्याला त्या ठिकाणी पकडण्यात आलेलं आहे.
एक जबाबदार नागरिक म्हणून, जबाबदार नगरसेवक म्हणून या ठिकाणी मी लगेच त्या ठिकाणी आवर्जून आलो व बिबट्या जेव्हा प्रथमदर्शनी आम्हाला बघितला तो खूपच अग्रेसिव्ह झालेला होता आणि हळूहळू नागरिकांची गर्दी वाढत गेली. मी ताबडतोब वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना, पोलीस स्टेशनला व बऱ्याच सर्वांना या ठिकाणी बोलून घेतलं. त्या ठिकाणी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ज्या टायमाला बिबट्या ह्या झुडपातून त्या झुडपात जात होता त्या टायमाला जो वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी त्याला शॉटगननी इंजेक्शन दिले. इंजेक्शन दिले असता बिबट्या अजून ॲग्रेसिव्ह झाला व बाहेर निघाला. त्या टायमाला इकडे बरेचसे नागरिक या ठिकाणी उभे होते. नागरिकांच्या बाजूनी बिबट्या जेव्हा धावत होता, म्हटलं आपणच समोर जावा व एवढ्या नागरिकांना जखमी होण्यापेक्षा आपण समोर गेले तर बिबट्या आपल्या दिशेने चालून येणार हे मला माहीत होतं. परंतु म्हटलं आपण याला कुठेतरी जेलबंद केलं पाहिजे म्हणून आमचे 2-3 सवंगडी आम्ही सोबत गेलो व पुढे गेलो. तर त्याच्यामध्ये बिबट्याने माझ्यावर हल्ला केला. जरी हल्ला झाला असो, मी जखमी झाला असो, बिबट्या आज जेरबंद झाला. आणि तो हल्ला जेव्हा झाला तो इतका थरारक होता का ते मी माझ्या बोलण्याचे ते शब्द नाही आहे, ते प्रत्यक्ष अनुभवलेले आहे.
वन विभागाचे रेस्क्यू पथक एअर गनच्या सहाय्याने ट्रँक्विलाइज करण्यासाठी योग्य संधी आणि जागेचा विचार करत होते. याच दरम्यान बिबट्या दिसता क्षणी पोलीस कर्मचारी त्याच्या मागे लाठ्याकाठ्या घेऊन धावून जात होते. यामुळे बिबट्याला बेशुद्ध करताना अडचणी आल्या.
शेड्यूल 1 मधला प्राणी आहे. तो जोपर्यंत मानवी जीवितास धोकादायक ठरत नाही असं प्रत्येक वेळी आपण पिंजरा लावणं तशी तरतूदही नाही. आज जो बिबट्या आपल्याकडं साधारण 8:30च्या आसपास सकाळी सावरकर नगरमध्ये आला होता. आता बिबट्यांची संख्या, तो प्राणीच असा आहे की तो बऱ्याच ॲडव्हर्स कंडिशनमध्ये सर्वाईव्ह करत राहतो. शहराच्या आजूबाजूच्या जंगलातून तो राहतोय. आता तो भक्ष्याच्या पाण्याच्या शोधात सकाळी इथं आला असावा. तसा बिबट्याचा आपल्याला त्रास नसता झाला, जर लोकांची गर्दी नसती झाली तर आमच्या कर्मचारी लगेचच जागेवर पोहोचले होते, पोलीस कर्मचारी पोहोचले होते आणि त्यांनी प्रयत्न सुरू केले होते. आपण सुरुवात अशी करतो की तो जर मानवी जीविताला हानिकारक होणार असेल तर आपण त्याला पहिलं ट्रँक्युलाइज करतो, म्हणजे बेशुद्ध करतो. अगदीच त्यांनी आणखी हल्ले जास्त केले असतील तर शेवटचा पर्याय म्हणून आपण त्याला शूट करतो, पण ती शेवटचा पर्याय असतो. आता ह्या केसमध्ये इथं आम्ही ट्रँक्युलाइज करायचा प्रयत्न करत होतो, त्याला बेशुद्ध करण्याचा प्रयत्न करत होतो. जमाव इतका अनावर झालेला होता, कर्मचाऱ्यांना तो बिबट्या ट्रँक्युलाइज करण्याऐवजी जमावाला आवरायलाच त्यांची एनर्जी जास्त जात होती. ट्रँक्युलाइज करताना आपण जो डार्ट लावतो, इंजेक्शन देतो, आजूबाजूला जमाव सगळा उभा असल्यामुळं त्याच्यावरही मर्यादा येऊन जातात. तर माझी जनतेला विनंती आहे की असं जर कुठे तुमच्या परिसरात इन्सिडन्स घडला, कधी बिबट्या आल्याचं कळालं तर पॅनिक होऊ नका. वन कर्मचाऱ्यांना कळवा, पोलिसांना कळवा आणि प्रत्येकाने शक्यतो आपल्या घरातच थांबा. आजचं जो आपल्याला एक 2 तास 2.5 तास वेळ लागला बिबट्याला पकडण्यासाठी, ही गोष्ट हार्डली अर्ध्या तासात होऊ शकली असती. फक्त ह्या न कंट्रोल होणाऱ्या गर्दीमुळं जास्त वेळ झालेला आहे. आपले 4 लोक जखमी झालेले आहेत. हा पूर्ण प्रकार आपण टाळू शकलो असतो जर सर्वांनी संयम राखला असता. आपलं काम एकच आहे की ज्यावेळी तो दिसतोय त्यावेळी आपल्याला तिथून बाहेर काढण्याचे अनेक पर्याय आहेत. जसं मिरचीयुक्त शेणाचा धूर करणे, तो बिलकुल तिथून निघून जातो. आपण ज्यावेळी पॅनिक होतो आणि पॅनिक झालं की मग अशा काहीतरी घटना घडत राहतात, त्याचा मग उद्रेक होत राहतो. म्हणजे आपल्या चुकीमुळं आपण काहीतरी अनास्था प्रसंग ओढवून घेतो आणि मग आणखी दोष विभागाला दिला जातो.
वनपरिमंडळ अधिकारी रवींद्र सोनार यांनी 3 वेळा इंजेक्शन सोडले असता 2 इंजेक्शन बिबट्याला सुदैवाने लागल्यामुळे त्याची आक्रमकता कमी झाली. मारवा बंगल्याच्या गेटवर लावलेल्या जाळीमध्ये बिबट्या येऊन अडकल्याने रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडला. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.